नमस्कार मित्रांनो, ही कविता पण मी विरहामध्ये लिहिली आहे. कवितेचं नाव एकटा मी. ही कविता मी कोरोनाच्या काळात लिहिली. कोरोनामध्ये माझी आई गेली होती आम्हाला सोडून आणि माझी छोटी ताईसुद्धा त्याचवेळी पळून गेली. मी एकटा पडलो होतो. मला काहीच शक्य नव्हतं. खूप दुःखात होतो आणि ही कविता मला सुचली म्हणजे त्या भावनेतूनच निर्माण झाली. कवितेचं नाव आहे एकटा मी. रिअल स्टोरी आहे. कवितेचं नाव आहे एकटा मी. ही कविता अजून अल्बममध्ये टाकली नाही आहे मी, पण विचार करतो आहे हे या कवितेसाठी दुसरा अल्बम बनवायचा की त्याच अल्बममध्ये टाकायची. कवितेचं नाव आहे एकटा मी. आता मी एकटाच असतो. मीच ते निवडलं स्वतःसाठी. लग्नाच्या वयात खूप जणींनी विचारलं होतं. मीच माझ्या मस्तीत सर्वच ठोकरलं होतं. आता मी एकटाच असतो. पप्पांनी 2010मध्ये निरोप घेतला. पुढचा प्रवास आईला ठेवला. पप्पांनी 2010मध्ये निरोप घेतला. पुढचा प्रवास आईला ठेवला. म्हातारी आई मरून गेली. म्हातारी आई मरून गेली. छोटी ताईसुद्धा पळून गेली. आता मी एकटाच असतो. एकटाच खातो, एकटाच राहतो, एकटाच बोलतो, एकटाच हसतो. आता मी एकटाच असतो. काही वेळ गोंधळलो होतो. उगाचच काहीतरी करत होतो. <clears throat> काही वेळ गोंधळलो होतो, उगाचच काहीतरी करत होतो. घराच्या पायरीवर बसून उगाचच कोणाला हाका मारत होतो. आता मी एकटाच होतो, एकटाच असतो. एकटेपण खायला येतं, एकटेपण खायला येतं. असं वाटतं कुणीतरी न्यायला येतं. 4 दिवस बोलवाणारे पाहुणचाराला, 4 दिवस बोलवाणारे पाहुणचाराला, कारण आता मी एकटाच असतो. एकटा आणि एकटाच, एकटाच चालतो. प्रवास तसा लांबचाच वाटतो. थकलेले हातपाय कळतात मला, कारण आता मी एकटाच असतो. एकटाच राहायचं मला, सॉरी, एकटाच राहायचं आहे मला. पुन्हा गेलेले येणार नाहीत. वाट पाहतोय कुणाची तरी. आता मी एकटाच असतो. हे कडवं थोडंसं मला तितकं बरं वाटलं नाही. तुम्हाला वाटलं समजून घ्या मला.
आता मी एकटाच असतो. एकटा जीव सदाशिव म्हणायला सोपं असतं. एकटा जीव सदाशिव म्हणायला सोपं असतं. एकटेपणाचे पांघरून अंगाला बोचत असतं. एकटेपणाचं पांघरून अंगाला बोचत असतं. आता मी एकटाच एकटाच असतो. इतकीच लिहिले, पुढे लिहिले नाही. मला लिहायला शक्यच नव्हतं. मी ज्या विचारातून जात होतो मला खूप रडूही येत होतं. तुम्हाला माहिती नसेल तर माझी अवस्था, मी स्वतः ठरवलं होतं की मला लग्न पण करायचं नव्हतं किंवा म्हणजे माझा संसार मला नाही बनवायचा होता. आणि त्यामुळे कसं मी ठरवलं होतं सगळं की सामाजिकमध्येच आपण आपलं काम करायचं सगळं जे काय असेल ते. आणि मी स्वतःसाठी कमवून पण काय ठेवलं नव्हतं. जे यायचं एन्जॉय करायचं वगैरे जे काय लाईफ, आणि तसंच राहत होतो राहणीमानात तशा. तर ज्यावेळी खरोखर ही परिस्थिती निर्माण झाली, ज्यावेळी खरीच ही घटना घडली आणि येणारच होती ही वेळ आणि ती आली, त्यावेळी खूप काही जाणवलं, खूप खूप फरक पडला. माझं अस्तित्व मला कळू लागलं त्यावेळी. कारण मी करत नव्हतो काहीच, आईच करत होती सगळं, सगळं आईच करत होती, मी काहीच करत नव्हतो. नंतर खूप काही समजलं मला, खूप खूप. आणि नंतर समजलं की एकटा माणूस राहू शकत नाही, हे नंतर कळलं. आणि नंतर मला माझी बायको भेटली, माझी दुसरी आई. मी खूप धन्यवाद म्हणतो परमेश्वराला, कारण मला दुसरी आई मिळाली आणि खरंच खूप सांभाळते मला ती खूप. आणि ज्या वेळेत कुणी सोडून जातं अशावेळी तिने मला सांभाळलं, म्हणजे ती नक्कीच आईचंच रूप होती. आणि त्यामुळे पुन्हा हसू लागलो मी, नाहीतर मी तुम्हाला हा आता आहे तसा मी दिसणार नव्हतो. त्यामुळे कसं जो काय आता आहे मी, पूर्वी याच्यापेक्षा सुंदर होतो, नाही असं नाही होतो, पण गेलेला मी पुन्हा आलो आहे, ह्याचं कारण फक्त माझी बायको. आणि ती जर मला भेटली नसती तर नक्कीच मी पुन्हा दिसलो नसतो. कारण ज्या कंडिशनमधून बाहेर आलो आहे ती कंडिशन खूप मोठी होती. मी माझ्या बायकोला खूप खूप thanks म्हणतो. अतिशय मला परमेश्वर भेटला, मला आई भेटली.
तुम्हीसुद्धा सगळ्यांनी घरातल्यांचा विचार करा. जे लग्नाचे आहेत त्यांनी लग्न करा, वेळीच लग्न करा. तुम्हाला वाटतं आहे तेवढं सोपं नाही आहे जीवन. आतापासून ट्राय करा, कुठेतरी शोधा आणि कुठेही असं म्हणा किंवा आपले विचार मांडा, कुणाला पटले तर एखादी चांगली आई तुम्हाला मिळू शकते, चांगली बायको तुम्हाला मिळू शकते. तर बघा, विचार करा, कारण उद्याची परिस्थिती खूपच वाईट असेल. त्यापेक्षा आतापासून सावध राहा आणि लग्न करा सगळ्यांनी आणि आनंदी जगा, एवढंच.